नांदेडमध्ये नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीची लगबग जोमात सुरू झाली असून लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम सर्कलमध्ये राजकीय समीकरणाची लगबग आता चांगलीच वाढलेली आहे. अनुसूचित जातीसाठी महिला राखीव असलेल्या सर्कलमध्ये काँग्रेसचे संपतराव दादाराव कांबळे यांच्या पत्नी तर सचिन कांबळे यांच्या मातोश्री सुमनताई संपतराव कांबळे यांना काँग्रेसमधून उमेदवारी द्यावी अशी अधिकृत इच्छा व्यक्त होताना दिसत आहे. सगळा सर्कल राजकीय आता चर्चांनी गजबजलेला आहे. Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.
मी सचिन संपतराव कांबळे मांजरमकर. माझी आई सौ सुमनताई संपतराव कांबळे मांजरमकर ह्या मांजरम गटातून जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जर काँग्रेसने उमेदवारी दिली तर काँग्रेसकडून लढवण्यास इच्छुक आहोत. आम्ही जनतेमध्ये फिरत आहोत. आम्हाला जनतेकडून उत्तम असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आम्ही नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण साहेब तसेच काँग्रेस जिल्हा कमिटी ह्या सर्वांची भेट घेऊन आम्ही काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. तरी आम्ही गावभेटी करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणून आम्हाला उत्तम असा आणि चांगला असा प्रतिसाद मिळत आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.